वर्षाची शेवटची ट्रिप करायला मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यावर लगेच आपण मी आणि आमची बाकी गँग आता निघालो पूजाकडे जायला. कसं वाटतं तुम्हाला मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं?
मला ह्यानी जबरदस्ती आणलंय, वरून हा चष्मा अजून ट्रॉमा देतोय.
ऍक्टिंग की दुकान. 2024ची राहिलेली झोप काढून घ्यायला लावली वाटते यांनी. इकडे जूते चप्पल पहनना मना आहे.
खुशफहमियां हैं खुद से बनी है, कुछ कमी है तो
असं जावं लागणार त्याच्यासाठी पूर्ण हे लास्टपर्यंत.
मैं भी यहाँ हूँ, वो भी यहीं है, क्या वो नहीं है जो, क्या वो तेरी मेरी बेतकल्लुफी या वो दुनिया में सबसे सरकशी। तू परियों सी कैसी नाज़नी के दिल ने ज़हन की ना सुनी, खुदा ने ये हवाएं तेरे संग कर दी। तू वो जो बेरंग को भी रंग करती, तू वो जो मुझे हासिल ही नहीं, मैं करूं तुझे कैसे ये बयां, मेरी जान मेरी जान तू ना जा, अभी कर्ज है तुझ पे वो वादा, मेरी जान मुझे क्या ही पता था, रंग बदले ये कैसे आसमां, मेरी जान मेरी जान यूं ना जा, बदलो ना तुम अपना इरादा, मेरी जान मुझे क्या ही
मांगी तुंगीला यायची हौस आता कशी, काय वाटतं तुम्हाला मांगी तुंगीचं? एक आमच्या मेंबरनी खालूनच रिटायरमेंट घेतली अपुरीनी. चला, काय वाटतं तुम्हाला मॅडम? थकलोय पण आलोय आता, काहीतरी ठुसू आपण. काय बोलायचं तुम्हाला? कठीण कठीण ना.
ढगात आल्यासारखं वाटतंय.
पता था, रंग बदले ये कैसे आसमां, मेरी सारी दुनिया में
दुसरी ट्रेक आहे आणि मांगी तुंगीला ही घेऊन आले तिला ठोंबी.
माझी लाईफ मधली फिलिंग ढगात.
तू ही है कमी, बाकी सब है मयस्सर, तेरा ना आना मुझे मार देगा, तन्हाइयों में दिल मेरा रुकता है अक्सर, बिखरा है दिल का ये दफ्तर, कोई नहीं घर पर, जाऊंगा
आता धुक्याला हात लावला. गाईज, मी पण आहे ट्रिप मध्ये.
एवढं पण काही हे नाही भाई कठीण.
किधर तक, आदत नहीं छूटती रोज वही जहाँ से शुरू किया, सिफर से सिफर तक, दुनिया मिले काम से बस, दुनिया मेरे काम की नहीं, मैं सूरज से मुखातिब होके शाम से बैठा हूँ, ये हमारा पहला जाम तो नहीं।
Sage.
दिल की धड़कन से तो आए जाना, हमारी सब सब के हो जाए आना। इस तर धोरे तो कैसे सोए जाना, इस तर धोरे लो लो लोरी सुनाना।
पूर्ण डोंगर. आता हा मांगी पर्वताला प्रदक्षिणा. <laughs> येशील परत ट्रेकिंगला नाही बोलते.
चक्कर आली.
अभिनीलला रात्री 1 वाजला यायला. मध्ये आसनगावची ट्रेन मिस झाली, तर त्यांनी ॲप डाउनलोड केलेला. त्याचं नाव काय बोलत होता तो सांगा, सांग ना.
मिंडी.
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 मिंडी म्हणजे काय असेल?
M indicator.
हा बस, मिंडी ॲप डाउनलोड केलेला त्यांनी.
मिंडी ॲप.
त्याच्यामुळे तुम्हाला पण एम इंडिकेटर बोलायची गरज नाही ना, मिंडीच बोला.
मेंढी बोलायचं, मेंढी.
शिर्डीला चाललोय पायी पायी.
मांगी तुंगीला चाललोय पायी पायी.
कन्स्ट्रक्शन चालू असेल. लिफ्टची पण सोय इकडे यायला. इथे सीडीनी पण येऊ शकता. पण ह्या पोरीनी ऐकलं नाही शेवटी. आता ही तर सांगते काय बाई, इथून गाडी करून जाऊया खालून.
नाही रे.
हो, खोटी नको बोलू.
नाही रे, कोण नाही रे, कोणाला सांगते? नाही रे, नाही रे, कोणाला सांगते पण.
ही ही मला सांगवती. ए बेटा, हा.
इन जनरल इकडे इकडे तुझीच पूजा बघून घे.
हा.
भाऊजी बघ.
ऋषभदेव, 108 फुटाची मूर्ती.
अगं मग.
झाली ऑलमोस्ट ट्रिप एंड झाली आहे. मी पुढे आले, अबू दादा होता तो गेला पुढे, जस्ट पोरी मागेत. आणि एवढ्या पायऱ्या होत्या इकडे, कमसे कम 3500. खाली जे गेटवरती तिकीट फाडणारे, तिकीट आहे 20 रुपीजचा. तिकीट फाडणारे काका होते, ते बोलले की तुम्हाला जाऊन येऊन पूर्ण मांगी आणि तुंगी पिनॅकल प्लस ते मूर्ती बघून खाली येईपर्यंत 9.5 किलोमीटर वगैरे होईल असं ते बोलले. आणि बाकी सगळं इथे तसं ट्रेकर कमी होते आणि भाविक जास्त होते. हे जैन लोकांचं धर्मस्थळ आहे, त्यामुळे ट्रेकर म्हणजे कमी होते, मान्य मला, पण थोडे हे कमी होते. इथे गौतम बुद्धाची मूर्ती नाही आहे, ती ती रिषभ देव ह्यांची मूर्ती 108 फीटची, ती पण तसंच आहे स्ट्रक्चर, पूर्ण एका दगडात कोरलेली आहे ती मूर्ती. आणि अजून पण तिचं काम चालू आहे, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आणि तसं जाऊन यायला पूर्ण आम्हाला 5 आवर लागले, कारण आम्ही सगळं खूप त्याच्यात बघितलं, म्हणजे टाईम घेऊन घेऊन प्रत्येक गोष्ट बघितली, कारण आपण इथे येऊ परत कधी किंवा नाही येऊ आपल्या माहिती नाही आहे. त्याच्यामुळे त्याचा पूर्ण कवर करायला तुम्हाला खूपच तुम्ही माहीर ट्रेकर असाल तर 4 तास, 3.5-4 तास इनफ होऊन जाईल, may be, I don't know. बस बाकी वरती तुम्हाला फक्त पाण्याची आणि लिंबू पाण्याची सोय आहे, त्याच्यामुळे तुम्ही मला तर वाटतं का तुमचं तुमचं कॅरी करा. खाली जो बेस विलेज आहे ताराबाद तो आहे इथे. आणि बस बाकी खाण्याची सोय तुमची तुम्ही करा आणि कचरा करू नका, बस that's it.
नहीं मैं करूं तुझे कैसे ये बयां, मेरी जान मेरी जान तू ना जा, अभी कर्ज है तुझ पे वो वादा, मेरी जान मुझे क्या ही पता था, रंग बदले ये कैसे आसमां, मेरी जान मेरी जान यूं ना जा।
And with that, the 2024 season comes to an end. Good night.
And when I'm back in Chicago, I feel it. Another version of me. I was in it. I wave goodbye to the end of beginning.